तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? मजेत आहे ना सगळे? तर नवीन वर्षाचं गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि शाळेचं टाईम झाले बघा, माझे वेणे अजून घातले नाही त्या. आणि डब्याला केले वरण भात. वरण भात नाही ते डब्याला, वरण भात. हे तर असे सगळे भांडे बिंडे सगळे हे पडले ती. आणि इथं वरण भात केले. वरण भात कोण डब्याला नेतं का? तर थांबा, मम्मी काय करते बघू. इथं माझे वेण्या बिण्या घालायचे त्यांनी कुठे गेली काय माहिती. थांबा, मी बघून आले. कुठं गेली काय माहिती. थांबा जरा, मी बघतेच आता सगळीकडं. हां, इथं मला डबा करायला सोडून इथं कपडे धुत बस, कपडे धुवायला काढायला लागली. काय काय तर चापच ती बघा. थांबा तुम्हाला दाखवते आता मी. थांबा तुम्हाला दाखवते बघा ती काय करते गपचूप. सापडते तर का? सापडते तर? हा सापडते तर का?
काय तुझं काय आहे ग? सापडते तर कुठलं तवा?
खिसं चाप असती तर मला डबा करायला सोडून इथं वरण भात करून ठेवलं. वरण भात नाही तिथे डब्याला.
आता काय डब्याला काय नाही तर वरण भात घेऊन जा गपचिप.
तसं कसं न्यायचं?
इथं एक तर पैसे एक रुपया सापडला खिशात.
तेच म्हणलं, चाप असती एवढं खिसं सापडते तर का? सापडते तर
ए फोन पे न लय वाटोळ केलंय माझं, माहिती का? लय वाटोळ केलंय. दहा वीस रुपये पन्नास रुपये मिळायचं तिथं एक रुपया सुद्धा मिळेना झालाय. एक रुपया.
आटाना सुद्धा
हा असलं कुठं असतंय बे तेव्हा? काय झालं? आणि हा मेन म्हणजे एक रुपया कशा ठेवत नाही ती, अशी चापचून चापचून बघते ते काग एक कागद सुद्धा निघत नाही माहिती का खिशामध्ये. आणि काय वर्ण म्हणायचं, कपडे धु ग, हे कर ग, ते कर ग.
काय? ओ गावलं गावलं गावलं, <laughs> देऊन टाकते मला.
पाच रुपये सापडले ते नशिबाने. पाच पैशाचे नोटा सापडणारी बाई आज पाच रुपयावर आली. लय अवघड केलं माझं गुगल पे फोन पे न. असं कुठं असते का सांगा बरं? तुम्हाला सांगते, आम्ही म्हणजे असं माझंच नाही बरं का, सगळ्या बायकांचं सांगते. खरं खरं सांगायचं, नवऱ्याच्या खिशात पैसे पहिलं किती सापडत होतं? शंभर दोनशे पाचशे चिल्लर सापडत होती. आता ती सुद्धा सापडत नाही लगा. सगळं येईल तसं फोन पेला, येईल तसं गुगल पेला लगा. गुगल पे फोन पे न सगळं आमचं गल्ला हडप केला, पूर्ण रिकामा केला गल्ला, माहिती का? पाच रुपये सापडले ते काय उपयोग आहे?
नाही काय गावत तुला आता, राहू दे. सगळ्या पॅन्टी संपल्या.
एवढं सगळं दहा पॅन्टीतलं फक्त पाच रुपये सापडले ते पाचशे रुपये सापडायची गोष्ट होती. मी आज कपडे धुवायचं कॅन्सलच करणार, कपडे धुणार नाही. हा
तसं करू नको.
नाही असंच ते ही ही काही इज्जत बिज्जत आहे का नाही आम्हाला? हा हा कपडे धुणाऱ्याला काही इज्जत आहे का? पाच रुपये असते का? पाच रुपयाचा साबण एवढे कपडे तर निघायला पाहिजे ती. वरण काय म्हणे, जा आण जा, तुझं तूच घेऊन आण, निरमा आण, साबण आण, सगळं आण, कम्फर्ट आण, परत बरंच काय काय लागतंय कपडे धुवायला. आणि वरण म्हण, आणि वरण ही किस रिकामा, काय उपयोग आहे?
हे आपल्याला नाही पटलं.
तीच तीच म्हणलं लय चापसाय लागले जरा दाखवा पब्लिकला पीस. आणि काय सापडलं? सापडून सापडून पाच रुपये
हे बघा कुरकुरा खायला जा.
देऊन टाकते पण मला.
हा आली बघ लगेचच वास काढत वास काढत. माझं मी माझे माझे काम करत होते ना, कशाला आली तू इकडं?
मग मला डबा नाही, वेण्या नाही, काय नाही काय नाही
वेणा तुझ्या तुला घालायला येत नाही का?
येत नाही त्या.
मी आता एवढी कपडे धुतल्याशिवाय मी वेण्या बिण्या काय घालणार नाही, डबा करणार नाही, उपाशी जायचं.
मग तेवढं पाच रुपये बी ठेवा लावत नसती पप्पाला खिशात.
ही पाच रुपये दोन हजार सोळा मधला आहे, पण पंचवीस मधला पण नाही, सोळा मधला आहे. चला मी कपडे धुवून घेते बाई, लय कपडे पडले ते.
कॅन्सल केलं होतं ना? ओ का आलंच बघ.
आलोच बघ. या या. हा चावी टाक म्हणे.
तुमच्या खिशातनं चापसून चापसून फक्त पाच रुपये सापडलं.
पाच रुपये सापडलंच का शेवट?
सापडलं.
द्या मग माझं माझं
तो ते बी सुद्धा ती सुद्धा मागायला लागलं बघ.
कसं काय सापडलं मला हेच कळलं.
काय हो कस काय सापडलं म्हणजे?
सापडायला पाहिजे होतं. मी ठेवत नसतो पैसे.
फोन मला हजार रुपये टाका फोन पे ला.
इकडं चावी टाक, चावी.
कशाची टाकू?
बरोबर.
या नाही राहू दे ग, बघू तर तुझी नाटक.
अगं इथं आहे चावी.
कस काय साप कस काय सापडलं म्हणजे कस काय अलग म्हणजे काय? बरोबर आहे, गेम करते ती काहीतरी शंभर टक्के तुम्हाला सांगते. हा धरा चावी आणि फोन पे ला हजार रुपये सोडा माझ्या.
बर बर.
हे ना डबा काय केला नाही बघा, वीस रुपये द्या झाला मला.
डबा केला नाही मी. हा
वरण भात केलं तसलं काय नाही डब्याला. वरण भात नाही असतं का डब्याला?
एकात वरण न्यायचं, एकात भात न्यायचा, गपचूप न्यायचं.
तसलं नसतं शाळेत आमच्यात.
हाय का? मला चावी टाकायला सांगितली आणि आता परत वर यायला लागली.
हो अवघड आहे.
जाऊ द्या, चल बाई तुझ्या वेण्या घालते, चल. ही एक पोरगी माझ्या जीवाला घोर आहे. पाच रुपये धरी, पाच रुपये तुला.
Thank you.
येऊ दे घरात, येऊ दे घरात, बघते मी पण. आलं का ग?
हे का रे
आलं आलं.
तिकडे या.
मला बघू द्या माझ्या.
कामा धंद्याचं बघायचं म्हणजे इथं कपडे धुवायला ठेवले ती आणि खिशात एक रुपया ठेवला नाही.
गावलं ना पाच रुपये, राहू दे थोडा. पाच रुपये गावलं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे. कसं काय चुकून कसं काय राहिले हेच मला कळलं.
अहो पाच रुपये ओ तुमच्या खिशानं पाच पाचशेच्या नोटा सापडणार आहे.
हो
आज पाच रुपयावर आली मी, पाच रुपयावर म्हणजे मग मला सांगू ना, मला हजार रुपये पाठवा.
ऑनलाईन ऑनलाईन शाळा.
कपडे धुवायचे ते, कपडे धुवायचे ते कपडे
बर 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 म्हटलं की काम धंदा बघू का हेच करू.
मग सोडा की हजार रुपये तर सोडा, नाही तर पाचशे तरी सोडा. कुठलं परवडते सांगा दोन्हीपैकी.
पाच रुपये.
पाच रुपये मिळायचं आपलं गपचूप कर्ज काम झालं.
मी धुत नसते कपडे, आता सांगा लागले.
बर ठीक आहे. ए पिलो उठ रे.
बरं ठीक आहे.
ठीक
असं असतंय कुठं? होय म्हणते, नाही म्हणत ते. काय म्हणते ते?
होय म्हणते, नाही म्हणलं का मी तुला?
हे असं असतं बघ.
हे किती राच काय जरा थोडं साफ करता येत नाही काय?
हा आला तिथं हजार रुपये द्या की मग.
तिथे पुढे काढ.
<laughs> हे असं असते. बरं जाऊ द्या, चला.
नाही इंसाफी.
आपल्या शब्दाला किंमतच नाही हो, किंमतच नाही. जेव्हा उद्या ही म्हणते ना कपडे मला पॅन्ट आहे का घालायला, मग त्यावेळेस समजेल. मग मी पण त्यावेळेस बघून घेईल. मी पण त्यावेळेसचा बदला नाही, आजचा बदला उद्या घेणार. हा शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते, कपडे धुणार नाही. बघा तर तुम्ही आज.
ही रोख पाचशे रुपये घे, चल जरा तुझं.
हा
ही रोख पाचशे रुपये टाकतो फोन पे तुझ्या.
थांबा
ओय शपथ,
थांबा,
परत मला नको अजून. दिलं नाही, दिलं नाही.
असं दाखवा इथं पैसे रुपये टाकलेत म्हणून.
हा थांबा थांबा, पाचशे रुपये टाकतात का बघू द्या मला अगोदर. मग मी
चारशे पन्नास टाकतो.
तो आता कसं का तसं.
चारशे
चारशे पन्नास.
अन ही वरचं पाचशे रुपये.
हा गेलं बघ, गेलं बघ. आहे का?
नेहा गवळी, नेहा गवळी.
हा हो का, हो का माझा फोटो आहे, हो का माझा फोटो आहे का?
हां हां हां, गेलं गेलं.
गेलं गेलं
आता आता आलं बी, आलं बी, आलं. आता चल कपडे धुवायला, चल
आलं ना.
जाऊ आता कपडे धुवा.
कपडे धुवायला, चल चल कपडे धुवायला आता.
आता वाटा वाटा करू नका. काम धंदा केला माणसात.
बघा एवढे कपडे धुवायला चारशे पन्नास रुपये घेतले तुम्ही, कळलं का?
आणि त्यातले वीस रुपये मला द्यायचं, डबा नाही गेला म्हणल्यावर.
बुक किती झाली? चला
तसलं काय नसतंय, तू डबा केला नाही मला.
चारशे पन्नास नाही चारशे पंचावन्न रुपये भेटलं. पाच रुपये पण येते, पाच रुपये वरच.
नाही तुला सोडत नसती दवस, मला जवस तर तू पैसे देत नाही दवस तर.
बरं देते थांब थोडा वेळ ना. आता निरमा घेऊन येऊ दे मला, साबण घेऊन येऊ दे, मग कपडे धुऊ दे मला. चला निघ, चला. तुमच्या खिशात नवऱ्यांच्या तुमच्या तुमच्या नवऱ्यांच्या खिशात किती पैसे सापडलं तेवढं गोळा करून ठेवत जावा, पुढे जाऊ नका.
काही सापडत नाहीत त्यांच्यात बी, त्यांच्यात बी फोन पे गुगल पे.
फोन पे न वाटोळा केलंय हो, फोन पे न वाटोळा केलंय, दुसरं काय नाही. चला बाय, कामाला पडले ते आज मला.